आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रयत्नातून रूपाभवानी येथील पर्ल गार्डनच्या बाजूस आरक्षित जागेवर अद्ययावत क्रीडा संकुल उभारण्यात येत आहे.
रूपाभवानी पुणे रोड लगत असलेल्या पर्ल गार्डनच्या बाजूला सुधारित विकास योजना आराखडा आरक्षण क्रमांक 3 आणि 4 असून शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी 6 एकर जागा महापालिकेच्या मालकीची आहे. या जागेवर अद्ययावत असं क्रीडा संकुल निर्माण झालं पाहिजे, यासाठी केंद्राचा आणि राज्य शासनाचा निधी उपलब्ध करून घेण्यात येणार आहे. बुधवारी आमदार विजयकुमार देशमुख, पालिका उपायुक्त रवी पवार, नगर अभियंता सारिका अकुलवार, माजी नगरसेवक संजय कोळी, सिद्धू गुब्बॅडकर, राजाभाऊ गायकवाड, विजय कोळी आदींनी प्रत्यक्ष जागेवर जाऊन पाहणी केली. तेव्हा विस्तीर्ण अशा जागेवर व्हॉलीबॉल, खो खो, कबड्डी, क्रिकेट आणि स्विमिंग पूल आदी उभारण्यासंबंधीची चर्चा झाली. त्याशिवाय जागेच्या बाजूनं वॉल कंपाऊंड देखील घेण्याची सूचना करण्यात आली. त्या पद्धतीनं लवकरात लवकर तसा DPR तयार करून तो राज्य शासन आणि केंद्रीय खेल मंत्रालयाकडे पाठवण्याचे आदेश महापालिकेच्या प्रशासनाला आमदार विजयकुमार देशमुख यांनी दिले. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या अथक प्रयत्नातून पुढील काही दिवसात रूपाभवानी मंदिर परिसरात महापालिकेच्या जागेवर अद्ययावत क्रीडा संकुल उभारण्यात येणार असल्याची माहिती माजी नगरसेवक संजय कोळी यांनी यावेळी दिली.
नगरपालिका भवानीपेठ या भागात पर्ल गार्डनच्या बाजूला <clears throat> Solapur महानगरपालिकेची 6 एकर जमीन हे क्रीडांगण आणि शाळेसाठी आरक्षण होतं. त्या ठिकाणी विजयकुमार देशमुख या शहर उत्तरचे लोकप्रिय आमदार माननीय विजयकुमार देशमुख, सोलापूर महानगरपालिकेचे उपायुक्त माननीय पवारसाहेब, नगर अभियंता अकोलवार मॅडम आणि त्यांच्या सगळ्या टीमनी या ठिकाणी पाहणी केली की या भागातील जे खेळाडू असेल, जे युवक असेल, त्यांना एक चांगल्या प्रकारे अत्याधुनिक क्रीडांगण या ठिकाणी व्हायला पाहिजे. त्याचा DPR कोणत्या प्रकारे या ठिकाणी करायला पाहिजे, त्याची पाहणी करण्यासाठी आज सगळ्या या भागातील संताजी भोळे, काशीद राजाभाऊ गायकवाड, सिद्धवाना गुपेडकर यांनी सगळ्यांनी मिळून मालकांना विनंती केली की आमच्या भागातील खेळाडू जास्तीत जास्त प्रमाणात या ठिकाणी त्याचा उपयोग व्हायला पाहिजे. यासाठी आज त्यांच्या सगळ्यांच्या उपस्थितीत ती DPR बनवण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे.